मित्रांनो, काल सांगितल्याप्रमाणे मांजर आणि एक लहान मुलगी असा हा भाग आहे. आणि ही मुलगी मुंबईची आहे बरं का. मुलगी आहे, मुलगा असता तर तो आपण म्हटलं असतं मोठा तर मयुरेश. मयुरेश एक आपला मुंबईचा कायम येतोय, आपले भाग त्या संग असतात. पण ही एक लहान मुलगी आहे. मी बेडवर असंच बसलो असतो एडिटिंग करत, एक मुलगी आली डायरेक्ट बेडवर आणि खेळायला लागली छोटी मुलगी मांजरासोबत आमच्या. मग मी तिला ब्लॉक करायच्या या हिशोबाने माईक देऊ केला, पण ती माईक लवकर घेत नव्हती. आणि लय हुशार मुलगी आहे मित्रांनो. खरं शहरातली मुलं अशी हुशार, असे हुशार मुलं खरं म्हणजे असली पाहिजेत. तर जी मुलं चोरीचं वगैरे करतात, मुलं चोराचे वगैरे काम, त्यांना आळा बसेल. इतकी लहान मुलगी आहे मित्रांनो, 1.5 वर्षाची, पण ती कोणतीही नवीन वस्तू कोणाकडून घेत नव्हती. आणि आमच्या मिसेस तर असं सांगितली की तिला काहीतरी खाऊ दिलता, तिनं खाऊ ठेवून घेतला पण खाल्ला नाही. नंतर बाहेर गेली गेटच्या आणि गेटच्या बाहेर टाकून दिला तिनं, पण खाऊ नाही खाल्ला. तर अशा प्रकारे कोणी दिलेला अंडा अनजान माणसांनी खाऊ नका मित्रांनो, कारण की त्यात गुंगीचं औषध वगैरे असते. आणि मुलांना अशा प्रकारे शिकवा. तर आता हा भाग पहा आणि याच्यानंतर जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना नदीवरचे भाग देखील येत असतील. तर मित्रांनो, नदीवरले भाग देखील चांगलेच आहेत, फक्त एकच अडचण आहे की कंटिन्युअसली तुम्हाला समजून घ्यायला लागते काय चाललंय, काय चाललंय, काय बोलणं चाललंय. पण समजून घ्या मित्रांनो, नदीवरले भाग आहेत ते देखील पाहत चला, हे देखील भाग पाहत चला. आता हा भाग पहा आणि याच्यानंतर उद्या जो काय भाग येणार आहे तो या भागाच्या शेवटी मी सांगेन. Digraj cha krushnakath सर्वच भाग मित्रांनो चांगले आहेत, फक्त शांत स्क्वॉड घालून किंवा निवांत झाल्यावर ऐकत जावा. चला, खुश राहा, सुरक्षित राहा. पुन्हा भेटू उद्या एका नव्या भागामध्ये. चला. मेकअपचा बॉक्स देणार आमच्या मनीला?
हा.
आमच्या मनीला मेकअपचा बॉक्स देणार तू?
हा.
तुझं गाव कुठलं?
मग ते तू त्याला मेकअपचा बॉक्स दिला का मी, तर तू ते माझ्या मला काय करायचं माहिती आहे का? मी आज घालू, ओके?
आणि तुझं नाव काय?
मी काहीच नाही.
तुझं नाव काय? तुझं नाव काय?
अन्निका.
अन्विका?
अन्निका.
गाव कुठलं? गाव कोणतं? हे नवीन माणसाला हात लावून देत नाही.
ए, ती लढते आहे.
काय?
ती लढते आहे.
रॉयल्टी? कसली रॉयल्टी?
कलून जायचे.
रडते म्हटलंय काय? ए, रडत नाही ते, चावा लागले, खवा लागले. नवीन लोकांना जवळ घेत नाही ते.
नाही, ती नाही चांगलं.
ते इथं बसते आणि शेताकडे बघत बसते दररोज सकाळी. हां, बोकाय तो. त्याची मम्मी मरलेली होती तेव्हा आम्ही त्याला दूध पाजून छोटे छोटे मोठे केले.
ती मोठी आहे ना?
हां.
माझ्याकडे तर एवढी मोठी म्याव आहे आणि डॉगी पण एवढा मोठा डॉगी आहे.
डॉगी पण आहे एवढा मोठा?
तो मला चावायला आहे.
मला पण?
हा. तुला चावायला आहे.
तुझं गाव कुठलं? ओके. गाव कुठलं तुझं?
नाही, ते बाजूला होतं ना गाव, ते ती आहे माझी गाव.
चल.
करताय.
करते.
खवळत आहे ते.
नाही, त्याला मारायचं नाही, ते छोटी म्याव आहे.
मी कुठे मारतो, छोटीच म्याव आहे.
कारण का ती माझ्यासोबत खेळते घरी येऊन माझ्या. कारण का तिला असं नाही करायचं, कारण का तिला प्रेम करायचं.
प्रेम करायचं? प्रेम करूया. हा, लाव लाव. असं लावतो, काय करू नको, राहून दे इथं. हां.
नानू आजकाल हे असले आहे, हे घरी घेऊन जाणार आहे मी.
घरी घेऊन जाणार आहे? तुझं नाव काय?
अन्निका.
अन्विका?
अन्निका.
अन्निका.
हा, लाव लाव. म्यावला पण लावायचंय ना?
हां.
म्यावला पण, म्यावच्या कपड्याला पण लावायचे ना?
म्यावच्या कपड्याला पण लावूया की.
हा.
तू काय ठेवणार नाहीस त्याला, सोड. आणि इकडे मी मागेच लावतो तुला. चल, असं इकडे बघ. तू काय ठेवणार नाहीस त्याला. राहू दे मागे.
यो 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 यो. तिला पण नाही पाहिजे तर मी ते पाहिजे तुला, पाहिजे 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 म्याव.
नको, काढ नको.
तिला झोप आली आहे.
हां.
झोप आली आहे तिला. म्याव.
झोप आली हा?
हा, म्यावला झोप आली आहे.
बघ, मी कसं लावतो तसं लावतो, तू पण लाव.
थांब.
मी असं लावतो, तू पण लाव. असं लावचं. मी लावलं नाही.
पण लाव.
अगं, तुला लावायचं आलं नाही ते, तू कुठं टाकले आतमध्ये?
लाव ना.
हां, थांब, लाव. काढ नको हा.
हम्म.
आणि सारखा हात लावू नको त्याला, आवाज येतो खर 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 बघ.
लाल लुल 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 लप. शूता शूता नसते. हे.
त्याला पान खायला देणार मनीला पान खायला देतेस?
हं? हं. मनी पान का? तुला पान आवडतं ना?
तिला उंदीर आवडतं, उंदीर. उंदीर आणून देणार का?
हं. ठीक आहे, ठीक आहे.
तिला उंदीर आवडते, उंदीर आणून देणार?
हं?
तिला उंदीर खायला आवडते, उंदीर आणून देतेस?
नाही.
मग?
पाहिजे पाहिजे.
ते काय शाकाहारी मऊ नाहीये पान खायला, मांसाहारी मऊ आहे का?
ए.
शेर को भूख लगे तो घास नहीं खाता.
मारलं काय?
नाही.
बघू काय लावला.
नाही चावले बघ, नाही चावलं.
नाही चावलं?
हं.
हा, नाही चावतो तुझा भ्या दाखवते, ते चावत नाही, नुसताच पंजाबावर भ्या दाखवते. छोटा आहे ना ते पण.
हं.
मला काय करत नाही बघ. अरे, मला बी करलं नाही, मला नाही काय करतो.
ए, आता पाणते बघ आता.
<laughs>
ए, चावताय तो. ए, लावू नको लावू, तो चावणार.
नाही चावत ग, छोटा आहे ते, मजा करते माझ्या संग.
ए.
बोका आहे तो.
बोका आहे.
एक मांजर आणि एक बोका होतं, एक मरलं छोटा असताना, हे एकच आहे. काढ ना बाळा.
लावते.
नाही पाहिजे.
काय नाही पाहिजे?
पाहिजे.
नाही पाहिजे. आणि इकडं मग पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे.
पाणी थांब देतो.
पाटल भरून दे.
जर बॉटल भरून पाणी आहे पण थांब, हे लावतो मी पहिला.
याच्यात याच्यात.
थांब, हे लावतो, मग बॉटल भरून पाणी देतो. आणि विका.
हे नको पाहिजे.
कशाला नको पाहिजे मला?
नाही पाहिजे, माझ्याकडे हे आहे.
तुझ्याकडे ते आहे ना, असू दे, मागे लाव, थांब. असू दे, काय होत नाही पिल्ल्या, ठेव.
ती बघ, ती चिच्ची पान खाते.
आणि पण काढले ती पान नाही खाते ते. आण का बाळा.
ओके. नाही पाहिजे, नाही पाहिजे.
मुंबईचं लय हुशार मुलगी आहे हो तू. मुंबईची लय पोरगी हुशार आहे. नाही पाहिजे नाही पाहिजे करून घेणं ते अजिबात लावून घेणार.
कोण आहे माझे बाटल?
मी ते खोलतो, मग हे लावून घे पहिला. मी खोलतो, हे लावून घ्यायचं, मग खोलणार. हां, नाही काढायचं. हां, मग मी खोलणार. हां.
अबे साले.
हां, नाही काढ, नाही काढायचं, मी खोलू.
कोण नाही, ते चार पटे टाक.
आला, आला, आला.
इथे टाका पाणी.
पाणी टाका, लय जड बसले का. हो, कसं करले म्हणे. हो.
हा, वरती पडली छोटीशी म्याव.
छोटीशी म्याव.
हा.
तू पण छोटीशी म्याव आहेस.
मी छोटीशी म्याव नाही आहे. याच्यात टाक ना पाणी, याच्यात हळद हळू टाक बस.
बस काय?
अजून.
अजून? हां, नीट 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 पडते बघ. पी पी पी, सांडलं बेडवर सांडते बघ. तुझी काकी मला मारेल बेडवर सांडल्यावर. परवाच बेड वल्ला झालता पूर्ण, अवनीशने केलं आमच्या बाळानं.
बस.
बस, दोन टोपण मी फुल.
बस.
दोन टोपण मी बस हो गया. <laughs> तुझा भाऊ कुठे आहे?
भाऊ त्या घालत आहे.